तर नमस्कार मंडळी, तुमचा Malvani Por YouTube चॅनलवर परत एकदा स्वागत असा. तर मंडळी, आपल्याकडे आता सुरुवातच झालेली असा ती म्हणजे लावणीक. आणि आजचो व्हिडिओ स्पेशल त्याच्यावर असतलो, कारण सगळ्यात पहिला आपण पाऊस पडलो रे पडलो की पेरणी करता, म्हणजे भात रुजत घालता. आणि त्या भाताक 30 एक दिवस झाले असते, त्या दिवसार म्हणजे वाढता. आणि तसे त्याचे नेमके दिवस झाले किंवा एक भात मोठा आला की त्याका तरवो बोलतात, की तरवो तयार झालो आणि पाऊस पण जोरदार पडाक लागलो की सुरुवात करता होती आपण चिखलाक, म्हणजेच लावणी. आणि आजचो व्हिडिओ स्पेशल त्याच्यावर होतलो, म्हणजे आपल्या कोकणात कशी लावणी लावतात, काय कशा प्रकारे आणि किती मेहनत लागता. कारण खंयतरी गेला किंवा आपल्या घरातच जर आपण पोटाच्या बाहेर अन्न घेतला आणि टाकला तर तुमका काय वाटत नाही, पण त्या मेहनत करणाऱ्यांका किती मेहनत लागता आणि कसा काय होता तर बघा. तर जास्त वेळ काढूया नको, डायरेक्ट जाऊया ते भात लावूचा थंय. तर चला, व्हिडिओ आजचो भारी होतलो आणि व्हिडिओ आवडलो तर जाता जाता लाईक, सबस्क्राईब आणि शेअर तेवढं मुंबईच्या मित्रांका व्हिडिओ नक्की करा, कारण ते पण जर कोकणातले असतील आणि ह्या सगळे प्रकार कामाक करून झालेले असतील तर ते पण ह्या दिवसात ह्या कामांका मिस करीत असतले. तर व्हिडिओ पण तेवढं शेअर करा तुमच्या मित्रांका आणि करताच तसं सपोर्ट करा. तर चला जाऊया आता भात लावतात ते. तसे मंडळी येऊन पोचला होते हय. हय टेम्पो लावला आणि तरवो बघा तसो आपल्याक त्या सायडीक नेवचो होतो. मग मी येवच्या आधी टेम्प्यातलो तरवो सगळो खाली करून घेतलेल्यानी. आणि आता ह्यो सगळो उरलेलो सुरलेलो जो काय तरवो होतो तो माझ्याच टाकल्यावर बोज होतो, कारण ह्यो सगळो तरवो माकाच नेवचो होतो. म्हणून म्हटलं बाबा चला कॅमेरो ठेवूया, मोबाईल ठेवूया खिशात आणि कामाक आधी सुरुवात करूया. तशी मंडळी केली चिखलाक सुरुवात आणि सुरुवात केला आणि पावसाच आपलो दप्तर बॅग बिग भरून आपल्या गावाक जाऊक निघालो, कारण हकडे तोंड दाखवचा त्याचा मनच नाही होत असं वाटता. त्याच्यानंतर मस्तपैकी एकदा ट्रॅक्टर फिरून घेतल्यान आणि ही सगळी लावच्या तयारीत होते. पण यांका सांगणार काय, कोपऱ्याचो चिखलच होई नाही होतो, कारण पाण्याची आपल्याकडे लय कमतरता होती. ह्यो जो सगळं तुमका समोर परिसर दिसता ना ता म्हणजे आमच्या पाडतर गावातला आमच्या सगळ्यांचा बोरकाटा. हय पण काय काय लोकांचे चार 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 कोपरे असत. तर मंडळीनं आपण अशी बोरिंगचा पाणी ह्या पायपा वाटे असे कोपऱ्यात आणि होता आणि हय बारीकसो खड्डो मारून पूर्ण कोपऱ्याक भिजून घेवचा लागत होता. आणि असा उपसान उपसान कमरेचो शाप गोळोच होऊन जाय होतो. परत वनावलास की उभे होताना चांगले वांदेच होय होते. त्याच्यानंतर आपला बारीक सारीक पाणी जे बसलेलं नाही ते मस्तपैकी ह्यानी घेतल्याने भिजून आणि सांगाक लागले एकदा ट्रॅक्टर फिरून घे. मग काय स्वतःच ट्रॅक्टर घेतल्याने आणि फिरूक सुरुवात केल्याने आणि आता आपलो भिजून भिजून थोड्याफार कोपऱ्याचो चिखल झालो आणि असो आपल्याक तीन चार कोपऱ्यांचो पुऱ्या चिखल करूचो होतो.
कारण ही सगळी तयारीच होती आई लावूची आणि आपल्या काय कोपऱ्याचो चिखलच झालो नाही होतो. ह्यो आपलो असोच फिरा होतो, काय काम नाही धंदे, निसता फिरणा एवढो त्याचो विषय होतो. तर अशा प्रकारे एकदम माती घेवची लागता भिजून आणि जोपर्यंत ती चिखलासारखी दिसत नाही तोपर्यंत पाणी उपसत रवायचा, तरच त्या भात लावलेल्याचो उपयोग होता. नाही तर सुकरडीत भात लावून त्यात जागणार पण नाही. आणि अशा प्रकारे ह्या सगळं काम चाललं. आणि त्याच्यात ह्यो फुकटचो मधी मधी नाचा होतो, फाय बी काय गी बारक्या पोरांसारखं सेम काय ना काय करीत रावता ह्यो. त्याचा सगळा झाला तसा मतलब आहे जरा लांब जाऊया आणि तुमका हैसरलो सगळो व्ह्यू दाखवूया. तर थोडक्यात असा काय दिसा होता, कारण आपली कॅमेरा क्वालिटी पण एवढी खास नाही होती. त्याच्यानंतर हे तरव्याचे पेंडये मस्तपैकी धुवून घेतला. आणि ह्याचं धुवचं एकमेव कारण बाकी काय नसत तर हे माती असताना मुळांका ती जरा पाण्यामुळे बाजूक होता आणि लावणी लावताना लगेच लगेच आवे हातात घेऊक मिळतात, त्याच्यामुळे जरा बरा पडता हो, म्हणून सगळ्या ह्या करूचा लागता. त्याच्यानंतर ह्यांनी मस्तपैकी चिखल झाल्यावर घेतल्यान परत एकदा ट्रॅक्टर फिरून, कारण ह्याच्यावर आता खत पेरलेला होता. तर खत पेरल्यानंतर आम्ही तरी ट्रॅक्टरच फिरवता. तर मंडळी, तुमका ह्या समोर दिसताना तर हेका बोलतात तरवो, म्हणजे भविष्यातला भात. ह्यो सगळं आपल्या ह्या भिजवलेल्या कोपऱ्यांतून लावून घेवचो असा, कारण भविष्यात खावचा असा तर आता थोडाफार काम करूचाच लागतला.
बात तो सही है.
ता जसा झाला तसा परत ह्यांनी लावणी लावूक सुरुवात केल्यानी, म्हणजे चिखल झालेल्या कोपऱ्यात भात लावूक सुरुवात केल्यानी. आणि माका तरी वाटतं ना, ह्या एवढ्या कामात जर सगळ्यात कठीण खायचा काम असत तर ता म्हणजे ह्या, कारण पूर्णपणे वनव्या रवाचा आणि अशा प्रकारे लावणी करूच्या. आणि समोर जी दिसता ना ती आपली दांडा आहे, हिचा वय बरोबर 65 असा आणि तरी पण ही दोघांका ह्या एकटी वाकवता, म्हणजे किती स्पीड होतो तो बघा पहिल्या काळातल्या माणसांचो. तर खरोखर एकदम डेंजर लावता ही लावणी असा. बघित नाही म्हणत जुना ता सोना, त्याचा कारण ह्या असा. तुम्ही व्हिडिओच्या समोर बघितच असतला. ता जसा झाला तसो ह्याने अर्ध्या रवलेल्या कोपऱ्याचो चिखल करूक घेतल्यानी. लांबना दिसणारो व्ह्यू यांचो असो काय होतो. हे अकडे मेरा लावी होते, अकडे ह्यो तरवो होतो आणि भाई थंय पाणी मारून थंय चिखल तयार करी होतो. तर ह्या जा समोर चालू असलेला काम जा दिसता तेका बोलतात मेरा लावणे. आणि ह्याचा एकमेव कारण असा ता म्हणजे ह्या कोपऱ्यात पूर्णपणे सगळीकडे आपण खत पेरलेला असा आणि त्या खत दुसऱ्यांच्या कोपऱ्यात व्हावान जाऊक नको, त्या रोपांचा संगोपन होऊक होया आणि त्यांका चांगल्या प्रकारे लागाक होया म्हणून ही मेरा घातली जाता, जेणेकरून ह्या कोपऱ्यातला पाणी दुसऱ्या कोपऱ्यात जाणार नाही. आणि ह्यो उलटो सुलटो टाकलेलो आपलो तरवो, तर ह्यो जर कुपोषित रवलो तर आपल्याक उपोषणाक बसाची वेळ येत, म्हणून सगळा काम एकदम व्यवस्थित करूचा लागता. कसा हो, शेवटी शेतकरी हा, शितावरना त्याका भाताची चव बरोबर असता. तसा ह्यांचा पण लावून होईत इल्ला आणि जवळजवळ आपल्या दुसऱ्या कोपऱ्याचो पण अर्धो चिखल झालो. त्याच्यानंतर ह्या ज्या समोर जा दिसतात तेका बोलतात लावणी. आणि अशा प्रकारे त्या भात लावचा लागता, म्हणजे दोन भातांच्या मध्ये एक आवो येऊ आणि आवो म्हणजे ह्या याक रोप तुमका म्हणून सांगतोय, कारण ह्या एका रोपाक आमच्या कोकणात आवो म्हणतात. अशा प्रकारे ह्या सगळा लावून घेवचा लागता आणि तेव्हा खंय ती कष्टाचे दोन दाणे पोटाक मिळतात.
आणि एवढं सगळं कोपरो कसो बसो आणि कितीतरी मेहनत करून लावून झालो आणि आता ह्या कोपऱ्याची चिखल चालू होतो. तर मंडळी, सगळ्यात पहिलं ज्या कोपऱ्याचो चिखल गेला होता त्याची आता बरोबर लावणी लावून झालेली असा, जी तुम्ही व्हिडिओच्या समोर बघितच असतलास. ता जसा झाला तसं जरा पावसान पण जोर केल्यान, म्हणून म्हटलं जरा तुमका खोपीत ना दाखवूया, कारण येता तो बराच झाला, नाही तर उपसान उपसान एकदम मराकच झाला. म्हणून म्हटलं खोपीत मोबाईल ठेवूया आणि पुढचा व्हिडिओ पुढे करूया. तर आता जातंय काम करू, चला. तर मंडळी, आज जर माझ्याकडे काय काम असत ना तर ह्या होता, जय जय सुको भाग दिसता ना थंय असं चिखलाचा म्हणजे ह्या पाणी मारून घ्यायचा होता, जेणेकरून चिखल होय. आणि हेनी ना माझ्या कमरेचा तर एकदम बिरडाच झाला, एकदम शाप कंबार मोडाकच रवलेली. ता जसा झाला तसा म्हटलं जरा लांबना पण व्ह्यू दाखव, म्हणजे कळान दे किती मेहनत लागता आणि किती कष्ट लागता. जो ताटात ना घेतलेलो भात टाकता त्याका जरा कळान दे की ह्या भातासाठी किती मेहनत करूची लागता. आणि ही सगळी तुमका समोर दिसतात ती सगळी काय ना काय, काय ना काय आपला बारीक सारीक काम करूसाठी येल्ली. ही सगळी आपली लावणी लावी होती, ही सगळी आपलीच माणसं असत. पण बहुतेक तरी माणसं हय जी थोडाफार थोडाफार शेतीचा काम आवरून घेत होती, जी तुम्ही आता बघू शकता.
आणि एका बॅकग्राऊंड म्युझिक लावलंय नाही, कारण तुम्ही निसर्गाचो आवाज कधी म्हणून ऐकतलास म्हणून.
ता जसा झाला तसा भाईन आपल्या घेतल्यान आपला काम चोख बजावू, कारण पेंडिये नाही धुतला तर तुमका मगा पाठीच सांगलंय की एक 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 आवो काढूचो म्हणजे डोक्याक ताप, कारण ते सगळे मातीन एकटय झालेले असतात. आणि असे धुतलास ना की जरा ते मोकळे होतात आणि लावताना लगेच हातात येतात, जेणेकरून काम फास्ट होता. ह्याच्यासाठी हो तरवो देऊचो लागता, बाकी काही एक कारण नसा असा माका तरी वाटता. ता झाला तसा परत रवलेला एका कोपऱ्याचो चिखल करून घेऊचो होतो, म्हणून लगेच भाईन घेतल्यान ह्यो ट्रॅक्टर हातात आणि उडूक सुरुवात केल्यान गरा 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 गरा. जसं झाला तर सगळ्यात महत्वाचा काम ता म्हणजे खत पेरूचा, आणि ता सगळ्यांकाच झेपत नाही, कारण जर खत बसता ना त्याच्या पुढच्या साईडीक पुढचा खत बसाक होय, जेणेकरून आपण जो हात फोडता ना तो बरोबर त्याच टप्प्यात बसाक होय. त्याच्यासाठी जरा वाईच वेगळा असा पण डेंजर असा खत मारणे. ता जसा झाला तसं पुढच्या परत रवलेल्या अर्ध्या कोपऱ्याचो चिखल करूक घेतलो, कारण पावसान का आपला विषय सोडून दिला की यांका पाणी देवचा, त्याच्यामुळे उपसान उपसान अरद मेला होऊ झालेला होता. आणि आता तागत आपली एवढी लावणी लावून पुरी झालेली होती. आणि माझ्या मते ह्यो लास्टचो कोपरो होतो आणि ह्यो आता फक्त अर्धो रवलेलो होतो, त्याच्यामुळे आनंद मत गगनात मावा नाही होतो. तसा भाईन आपला एकावशी गमेलान पाणी मारूक सुरुवात केल्यान, जेणेकरून सगळ्या कोपऱ्याचो एकदम लवकर चिखल होऊन दे आणि आम्ही काळोख पडायच्या आधी घराक जाऊन दे, एवढाच हेतू होतो.
तर मंडळी, आपल्या कोकणात अशी काही शेती केली जाता. आता ट्रॅक्टर येईलय, त्याच्यामुळे काम लवकर आणि फास्ट होता. पण पहिली जोता होती तेव्हा मजा पण वेगळी होती आणि काम पण लय भारी होता. तर मंडळी, तुमका असेच व्हिडिओ बघूसाठी आपल्या Malvani Por ह्या चॅनलका सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जाता जाता लाईक करा. चला.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है. इसलिए आज के लिए इतना ही.